नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मध्यरात्री एमआयडीसीतील सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला भीषण आग. सोलापूर अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये कारखान्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय. तीन जणांना बाहेर काढण्यात आलंय. त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. कारखान्यात आणखी पाच ते सहा जण अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात येत आहे. आग नेमकी कशामुळे लागली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील एमआयडीसी परिसरात सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. ही आग इतकी भयानक होती की कारखान्याच्या परिसरात धुराचे लोट पसरले आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अग्निशामक दलाचे तातडीनं घटनास्थळी धाव घेतली असून आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न झाले. अक्कलकोट आणि पंढरपूर परिसरातून अग्निशामक दलाच्या गाड्यांना सोलापुरात पाचारण करण्यात आलंय. कारखान्यात पाच ते सहा जण अजूनही अडकल्याची भीती व्यक्त केली जाते.